आजच्या या ठिकाणी पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने मराठवाडा शिवसेना संपर्क प्रमुख तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख मान्य श्री बबनरावजी थोरात साहेब, नांदेड जिल्हा प्रमुख मान्य श्री भुजंगदादा पाटील साहेब, सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयालजी गिरी साहेब यांच्या आदेशाने व देगलूर तालुक्यातील शहरातील तमाम शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या पाठपुराव्यामुळे, त्यांच्या आग्रहामुळं आज गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ या भागामध्ये रोवली, या भागामध्ये शिवसेनेचं कार्य, जनतेचे प्रश्न, जनतेची अडीअडचणी, जनतेची समस्या वेळोवेळी शासन दरबारी जिद्दीनं मांडलं, नव वेळप्रसंगी आंदोलनं केली. ते विद्युत मंडळाचा प्रश्न राहू द्या, निराधाराचा राहू द्या, दवाखान्याचा राहू द्या, नगरपालिकेतला राहू द्या, रस्त्याचा राहू द्या, पाण्याचा राहू द्या, कशाचाही राहू द्या, गेल्या 10 वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला असताना सुद्धा निराश होऊन, नाराज होऊन घरी न बसता तेवढ्या जिद्दीनं, तेवढ्याच तळमळत्यानं या ठिकाणी या भागाचा विकास करण्यासाठी ज्यांनी जनतेची सेवा केली, पक्षावर एकनिष्ठा दाखवली. सध्याच्या काळामध्ये या दलबदलू महाराष्ट्रामध्ये अनेक जण, अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी वळवळ वळवळ करून ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारत आहेत. बेंडकालाही लाजवेल, बेंडू कमी रंग बदलते, त्याच्यापेक्षा राजकीय पदाधिकारी, पुढारी, नेते बेंडका पक्षात सुद्धा जास्त रंग बदलू लागलेत. अशा ह्या दलबदलू परिस्थितीत, दलबदलू राजकारणामध्ये अनेक लोक सत्तारूढ पक्षामध्ये प्रवेश करत असताना संजय जोशी साहेबांना सुद्धा अनेक पक्षाचे ऑफर असताना त्यांनी एक हिंदुत्व म्हणून ज्या पक्षात आपल्याला नाव मिळालं, पद मिळालं, प्रतिष्ठा मिळाली, मान मिळालं, सन्मान मिळाला, काम करण्याची संधी मिळाली, त्या पक्षावरच निष्ठा दाखवून अनेक आमिषाला दबावाला बळी न पडता, अनेक आमिषाला लात मारून शिवसेनेचं काम अविरत चालू ठेवलं. म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माननीय संजय जोशी साहेबाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या वरिष्ठांनी या ठिकाणी करून त्यांना शिवसेनेचं शहर प्रमुख पद, हा शहर प्रमुख पद काय लहान पद नाही, कोणत्याही पदाची गरिमा हे आपण ठेवावं लागते. पद मिळणं सोपं आहे. आमचे सुभाषराव या ठिकाणी म्हणले की पद मिळणं सोपं, पदाची गरिमा ठेवते ना, त्या जे पद आपल्याला मिळालंय त्याचं सोनं करणं, संधीचं सोनं करणं, मिळाल्या पदाच्या रूपातून जनतेची सेवा करणं, भागाचे प्रश्न सोडविणं, पक्ष वाढविणं हे तेवढंच आपलं कर्तव्य आहे, तेवढी जबाबदारी आहे. म्हणून जोशी साहेबांनी ते जबाबदारी या ठिकाणी पार पाडण्यासाठी खरं तर ह्या आपल्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सत्कार आहे. दत्तूअण्णा जोशी खरं तर या देगलूर तालुक्यामध्ये शिवसेनेची मोतबर या ठिकाणी लावलेली आहे. माझ्या पूर्वीपासून सुद्धा दत्तूअण्णा जोशी जवळपास 1985ला, बरोबर आहे ना,
मुलं शाळा शिकावी यासाठी अनेक योजना आहेत, पण त्या योजना या वस्तीपर्यंत पोहोचत नाहीत.
86ला दत्तूअण्णा जोशी या देगलूर शहरामध्ये शिवसेनेची मोहरपड लावली, शिवसेना स्थापन केली, शिवसेना आणली.
त्यांच्या आयुष्यातील क, ख, ग ची बाराखडी गिरवली जात नाही. प्रश्न सरकारचा आहे, समाजाचा आहे आणि आपल्या संवेदनशीलतेचाही.
आज दत्तूअण्णा लावलेल्या रोपट्याला वटवृक्ष झालं.
शिक्षणाचा हक्क सर्वांना आहे, मग ही मुलं वंचित का आणि किती दिवस?
असे दत्तूअण्णा जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्य आमचे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस सुभाषरावजी अल्लापूरकर, आमचे नगरपालिकेचे निरीक्षक मारुतरावजी गायकवाड साहेब उपस्थित आहेत.
शाळेचं दार सगळ्यांसाठी उघडावं लागेल, कारण शिक्षण ही केवळ अक्षरांची ओळख नसून तर माणूसपणाची पहिली पायरी आहे. या मुलांना शाळेत नेणं ही केवळ योजना नव्हे, तर आपली सर्वांची जबाबदारी आहे.
भावी नगरसेवक आमचे सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री संतोषरावजी उनगुरकर या ठिकाणी आहेत.
विशेष रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह Govind Ambore, Mind Light media.
मान्य श्री कोकणेजी, Yadavji गोरलावत, बशीरबाई, आमचे युवा सेनेचे मीरबाई, विद्यार्थी सेनेचे सचिनजी, आमचे धनाजीराव जोशी, आमचे संतोषरावजी कांबळे, डॉक्टर साहेब, असे अनेक मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी आमचे अल्लापूरकरजी गुरुजी या सर्वांचं या ठिकाणी उपस्थिती आहे. खरं तर मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सत्कार हा आयोजित केलेला आहे. आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीनं दुपारीच देगलूरच्या विश्रामगृहामध्ये भव्य आणि दिव्य सत्कार मान्य जोशी साहेबांचा त्या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी सुभाषरावजी अल्लापूरकर हे माझ्या अल्लापूरचेच आहेत. आमच्या संतोषरावजी उनगुरुद्वार यांची पत्नी माझ्या गावाला कृषी सेविका म्हणून आज कार्यरत आहेत. दोघंही आमचेच आहेत, म्हणून दोघांनी या ठिकाणी तारीफ केली. बोलताना संतोषरावजी उनगुरुद्वार म्हणाले की महेश पाटील धडपड करतात पण त्यांना यश आलेलं नाही. हे अतिशय म्हणणं अतिशय चुकीचं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं देगलूर मतदारसंघामध्ये 3 वेळेस शिवसेनेचा आमदार झाला. एक वेळेस देगलूरच्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष गोविंदराव टेकाळे साहेब झाले. 5 जागा शिवसेनेला सुटत होत्या भाजप शिवसेना युतीमध्ये, 4 जागा बहुमताने निवडून येत होत्या, एक जागा थोडक्यानं पडत होती.
चार चार नगरसेवक या नगरपालिकेनं एक रुपये आपल्या कोणाच्या मृत्यूला जरी गेलं आपल्याला कमीत कमी टिळा लावायला तर रुपये खर्च होतो, पण या ठिकाणी रुपये खर्च न करता माझ्या पत्नीला या देगलूरच्या नागरिकांनी 4 वेळेस नगरसेवक म्हणून करण्याची संधी दिली. माझ्यासोबतच दत्तांना जोशीला दिलं, नागोरा देवणी साहेबांना दिली, डॉक्टर पोपावर साहेबांना दिलं, गंगाराम बैलावर साहेबांना दिलं, अनेकांना देगलूरच्या जनतेनं निवडून दिलं, नगराध्यक्ष पदावर बसवलं, आमदारकी केली, 2 वेळेस पंचायत समितीला सभापती झाले, जिल्हा परिषदेला सदस्य झाला, पंचायत समितीला 4-4 सदस्य निवडून येत होते. एवढं यश संतोषरावजी, तुमचा अभ्यास थोडं कमी दिसते,
नाही नाही, तुम्ही बोला बोला म्हणूनच बोलल्या.
मार्गदर्शक
आपला अभ्यास थोडं कमी आहे. आम्हाला शिवसेना भाजप युतीच्या काळामध्ये 4च पंचायत समितीच्या जागा सोडत होत्या, 4 पैकी 3 आमच्या जागा निवडून येत होत्या, एक जागा फक्त थोडक्या मतानं पडत होती. जिल्हा परिषदला 2 जागा सोडत होत्या, एक जागा निवडून येत होती, एक थोडक्यानं पडत होती. आमच्या देगलूर तालुक्यातल्या, देगलूर शहरातल्या जनतेने आम्हाला भरभरून प्रेम दिलेला आहे, भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. पण आमच्याच लोकांना, काही काही लोकांना दुसऱ्याच्या पदराच्या आड जाऊन घरोबा करायचं सवय लागली होती, म्हणून गद्दारी झाली. म्हणून आमचे काही निवडून आलेले गद्दार निघून गेले, तरी आम्ही दमलो नाहीत, आम्ही थकलो नाहीत, आम्ही निराश झालो नाहीत, आम्ही नाराज झालो नाहीत. कोणती अपेक्षा नाही, कोणत्या पदाची अपेक्षा नाही, कशाची अपेक्षा नसताना शिवसेना एवढ्या अडचणीत असताना, शिवसेना एवढ्या संकटात असताना आम्ही गेल्या 8-10 दिवसामध्येच 3 ते 4 आंदोलन या देगलूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. नुकतंच देगलूरला पोस्ट ऑफिसमध्ये आधार केंद्र आधार काढण्यासाठी, आधारमध्ये दुरुस्ती करण्यासाठी सकाळी 4 वाजल्यापासून कामधंदा सोडून लहान लहान लेकरं, म्हातारे कोतारे 4 वाजल्यापासून लाईनीसाठी थांबत होते. 9 वाजता त्या ठिकाणी आधार केंद्र चालू होत होतं, 12 वाजता बंद होत होतं. देगलूरमध्ये अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत, आमदार आहे, खासदार आहे, नगराध्यक्ष आहे, अनेक पदाधिकारी आहेत. मत निवडणुका आले की त्यांना मतदार दिसते, गोरगरीब दिसते, पण माझा माता भगिनी, माझे बालक, म्हातारे कोतारे आधार केंद्रासाठी लाईनीमध्ये थांबून थांबून आधार केंद्र आधार काढल्या जात नव्हतं. तशाच आलेल्या पावलाला रिकामा परत जात होते. कोणाच्या डोळ्यात काय माती पडली होती काय, कोणाला दिसलं नाही काय? आधाराचा एवढा आधार असताना कोणी त्यांना आधार द्यायचं काम या ठिकाणी केलं नाही. सगळ्यांनी जनतेला निराधार केलं. त्या ठिकाणी फक्त शिवसेनाच त्या ठिकाणी त्याची जाण आली आणि शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी अधिकाराला घेराव घालण्यात आलं, पोस्ट ऑफिसला तारा ठोकण्यात आलं, निदर्शनं करण्यात आली. तेव्हा कुठं प्रशासनाला जाग आली आणि 9 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत पोस्ट ऑफिसमध्ये आधार केंद्र त्या ठिकाणी चालू झालं. हा न्याय शिवसेना अडचणीत असताना सुद्धा जे आमचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यामुळे त्या ठिकाणी न्याय मिळाला.
नुकतंच पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये जे घरकुलचे जे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थींची लूटमार या ठिकाणी चालू होती. त्याचं सुद्धा आंदोलन नुकतंच आम्ही देगलूरच्या तहसील कार्यालयासमोर त्या ठिकाणी केलेलं आहे. आज या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यासाठी अनेक बँका शेतकऱ्याला चक्रा मारावं लागत होत्या. अनेक कागदपत्र देऊन एक एक वर्ष, खरं तर खरीप पिकातलं पीक विमा, पीक कर्ज हे आपल्याला जून जुलैमध्ये मिळायला पाहिजे, पण एकही शेतकरी बांधवाला जून जुलैमध्ये कर्ज न मिळता दुसऱ्या जून जुलैपर्यंत सुद्धा कर्ज मिळत नव्हतं. एक एक वर्ष त्यांच्या कर्जाच्या फायली तसाच थप्पी लावून पडत होत्या, पण शेतकऱ्याला कर्ज मिळत नव्हतं. आज आम्ही त्या ठिकाणी इंडिया बँकेच्या समोर निदर्शनं केलं, आंदोलन केलं, अधिकाऱ्याला घेराव घातलो, तेव्हा कुठं न्याय मिळाला. असे विविध प्रश्नासाठी आपण परवा कोणतं आंदोलन केलं तहसीलमध्ये? आधार कार्डाचं झालं, आजचं बँकेचं झालं, झालं, आज निराधार आहे नाही हो? हा नाही नाही नाही, आला लक्षात आला आला. भाजप शासनानं मूळ मुद्द्यावर यावं लागलं आहे आता. भाजप शासनानं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांना 2014 पासून ते गेल्या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या भोळ्या बाबड्या जनतेला, गोरगरीब जनतेला अनेक आश्वासनं त्या ठिकाणी दिले. कोपऱ्याला गुळ लावलं, भाई और बहनों हम सत्ते में आते हैं, किसानों का कर्जा सारा कर्जा माफ कर दिया जाएगा. कशाचं माफ झालं? कुठलं माफ झालं? भाई और बहनों हम सत्ते में आते हैं, किसानों को खेत माल को भाव दिया जाएगा. कुठलं भाव मिळाला? 15 वर्षाखाली जे भाव होता सोयाबीन कापसाला, ते भाव आज नाही. अतिशय दयनीय परिस्थिती आहे, अतिशय नाजूक परिस्थिती आहे. दुसरं काय म्हणलं? भाई और बहनों जो बीज है, जो खत है, उसका भाव कम कर दिया जाएगा. कोणतंच काही कमी केले नाहीत. म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, असं क्या हुआ तेरा वादा तहसील कार्यालयासमोर आमचं आंदोलन झालं. म्हणजे जे तुम्ही वादे केला होतात निवडून आल्याबरोबर लाडक्या बहिणीला 1500चे 2100 करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतीमालाला भाव देऊ, असे विविध आश्वासनं या शासनानं या सरकारनं दिले होते. पण एकही आश्वासन वादा केलेला वादा पूर्ण केला नाही. म्हणून क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं. आम्ही अडचणीत आहोत.
आम्ही थोडं कमजोर झालो म्हणून दबा धरून बसलो नाहीत, घरी कोपरा जाऊन बसलो नाहीत. तेवढ्याच जिद्दीनं, तेवढ्याच तळमळीनं या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. हा जोशी साहेब सुद्धा अतिशय चांगलं काम या भागामध्ये त्यांचं चालू आहे. कोणतंही पद हातात नसताना, कोणतीही जबाबदारी हातात नसताना, घरदार सोडून, लेकरबाळ सोडून, स्वतःचा संसार वावर सोडून, देगलूरमध्ये कोणता बायका, कोणता पदाधिकारी आहे मला दाखवा, एकही दाखवा. दाढी मिशा काढून जर फिरणार गेलो, एका बापाची अवलाद नाही, कोणीच नाही. बाकी सगळे पदाधिकारी आपली प्रॉपर्टी जमा करण्यामध्ये, आपली शेतीबाडी जमा करण्यामध्ये, आपली धनदौलत जमा करण्यामध्ये सगळे जण मागणार आहेत. मी कोणाचं नाव घेणार नाही, पण संजय जोशी साहेब कशाची पर्वा केली नाहीत, कशाची तमा बाळगली नाहीत, कशाची आशा केली नाहीत. पराभूत होऊन सुद्धा गेल्या 8 वर्षापासून जनतेसाठी, पक्षासाठी तेवढंच तळमळीनं त्यांनी या ठिकाणी काम पाहत आहेत. म्हणून पक्षाने त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता आपल्याला जनतेला त्यांना न्याय द्यायचा आहे. आम्ही तर न्याय दिलो, आता तुमची बारी आहे. ज्यांनी आपल्यासाठी धावून येते, ज्यांनी आपल्या प्रश्नासाठी वाचा पुरते, अन्यायाला वाचा पुरते, आपल्या अडचणीला वाचा पुरते, आपल्याला न्याय देऊन देण्याचं काम करते, त्यांच्यासाठी सुद्धा पाठीशी उभा राहणं, त्यांना आशीर्वाद रूपी मतदान देणं हे आपलं तेवढं कर्तव्य आहे, तेवढं परमधर्म आहे आपला. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला संजय जोशी साहेबाला आपल्याला नगरसेवक म्हणून निवडून द्यायचं आहे. तसं जोशी गल्ली आहे, जेव्हापासून दत्तूअण्णा जोशी या ठिकाणी आहेत तेव्हापासून जोशी गल्ली ही शिवसेनेची बालेकिल्ला आहे, अजूनही बालेकिल्ला आहे. मी दत्तूअण्णाला सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आपण कृपया करून, मी त्यांच्या पायाला हात जोडून विनंती करतो की आपण शिवसेनेच्या भगव्या आपणच लावलेलं रोप आहे, आपणच लावलेलं झाड आहे, त्या झाडाला आता फळं लागलेले आहेत. आपण रोप लावलात, झाडं लावलात, फळं खायची वेळ असली की आपण निघून गेलात. कुठेतरी आपण त्याचा विचार करावा आणि पुन्हा आपण आमचं नेतृत्व दत्तूअण्णासाठी नुसतं आमचे माणिकरावजी कोकरे साहेब कुठं आहेत, आमचे शाहीर कोण्या कार्यक्रमाला स्वतः जाऊन व्यासपीठ सांभाळतात, गाणे म्हणतात. आमचे संतोषरावजी उनगुरदार केल्याने त्यांनी आता या म्हणलं की दत्तूअण्णाला महेश पाटलांनी स्टेजवरची खुर्ची सोडली. मी स्टेजवरचीच खुर्ची नाही, दत्तूअण्णा जर शिवसेनेमध्ये आलं, त्यांनीच लावलेलं झाड आहे, त्यांनीच लावलेल्या झाडाच्या सावलीखाली आम्ही या ठिकाणी वावरत आहोत. दत्तूअण्णासाठी नुसतं स्टेजवरचीच खुर्ची नाही तर माझ्या पदाची सुद्धा खुर्ची सोडायला त्यांना द्यायला मी या ठिकाणी तयार आहे. माता तुळजाभवानीच्या मरू मातेच्या समोर या ठिकाणी नतमस्तक होऊन शपथ घेऊन मी सांगतो, दत्तूअण्णांनी शिवसेना निवडावी, शिवसेनेत पुन्हा यावं, आमचं नेतृत्व पुन्हा स्वीकारावं, आम्हाला कुठेतरी आसरा द्यावा, आम्हाला कुठेतरी आधार द्यावा, अशी विनंती आपल्या समोर या ठिकाणी सर्वांच्या समोर मी दत्तूअण्णाला करतो. आणि आपल्याला सर्वांना मला माहिती आहे की आपण आपला मित्र, आपला सहकारी, आपला गल्लीतला कार्यकर्ता, आपल्यासाठी धावून येणारा कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता, कोणत्या प्रश्नाला आवाज उठवणारा कार्यकर्त्याला आज न्याय मिळालेला आहे, पद मिळालेलं आहे, त्याचा सत्कार करण्यासाठी आपण झालेला आहे, इथं जमा झालेला आहे. तुम्हाला वाटायचं महेश पाटलाच्या हातात एकदा माईक दिलं, एकदा याचं गरम झालं की थंड व्हायना, म्हणजे एकदा बायलर पेटलं की थंड व्हायना. कोकणे साहेब, असं तुम्ही वाटून घेऊ नका. बोलायला उठल्यानंतर काहीतरी बोलावं लागते आणि जे आमच्या पोटात आहे, जे तळमळीनं आहे, जे इथं आहे ते बाहेर पडते. ह्याच्यामध्ये 1% जरी खोटं असलं, असत्य असलं, माझा सत्यानाश होऊन जाऊ. 1% ह्याच्यामध्ये खोटं नाही. आपण सगळेजण जोशी साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेला आहे. तुमच्यामध्ये त्यांच्यामध्ये मी जास्त अंतर न पाडता आपण असाच आशीर्वाद, असंच सहकार्य, असंच प्रेम संजय जोशी साहेबांच्या पाठीशी असू द्यावं अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. संजय अण्णा जोशी साहेबांचा, संजय अण्णा जोशी साहेबांचा, संजय जोशी साहेब तुम आगे बढ़ो, संजय जोशी साहेब तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.